तर प्रकाश सुर्वेंच्या नेतृत्वाखाली दहिसर पूर्वमध्ये उत्तर भारतीय समाजासाठी भव्य Mata Ki Chauki या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमचं आणि उत्तर भारतीयांचं नातं खूप जुनं आहे असं प्रकाश सुर्वेंनी म्हटलेलं आहे. उत्तर भारतीय समाजामुळे मी 3 वेळा आमदार झाल्याचं देखील यावेळेला प्रकाश सुर्वेंनी सांगितलं. महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकवणार असा विश्वास देखील यावेळेला प्रकाश सुर्वेंनी व्यक्त केला.
उत्तर भारतीय आमचं नातं फार जुनं आहे. उत्तर भारतीयांच्या वोटमुळे उत्तर भारतीयांचे नेहमी साथ माझ्या पाठी राहिले. बाकी कुठे काय काही असेल, यादव समाज तिकडे काही करत असेल, पण इथे माझ्याबरोबर प्रत्येक उत्तर भारतीय प्रत्येक समाज हा माझ्याबरोबर आहे आणि वेगवेगळे घटक सर्व माझ्याबरोबर असल्या कारण मी लगातार 3 टाइमचा आमदार इथे झालेलो आहे. हे उत्तर भारतीयांनी माझ्यावर केलेल्या प्रेमामुळे झालो आहे, त्यामुळे त्यांचं आणि माझं नातं आहे ते फार घनिष्ठ नातं आहे. आणि मला खात्री आहे उत्तर भारतीय नेहमी माझ्याबरोबर राहिलेत आणि ह्याच्या सुद्धा पुढे आमच्याबरोबर आमच्या एकनाथ शिंदे साहेबांबरोबर राहून आम्हाला भरघोस मतांनी निवडून देणार आणि महायुतीचा भगवा महापालिकेवर फडकणार.